धावत येसी भक्तांसाठी ब्रह्मा विष्णू महेश्वरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. तू खूप भाग्यवान आहेस, तुझ्यासमोर हा अध्याय आलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघ, नक्कीच तुझी मनोकामना पूर्ण होईल. तुझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. फक्त मनापासून म्हण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री स्वामी महाराजाय नमः. ओम नमोजी अलक्ष लक्षा उत्पत्ती स्थिती संहार साक्षा प्रगटविसी अद्वयानंद पक्षा चिदविलासे करुणिया. नमो भगवती कारुण्यमूर्ती अनंत ब्रह्मांडे तुझीच स्फूर्ती परिचळेना तुझी स्थिती सकळ तुझी म्हणून या. मोहिनी राज कृपामृते अक्षयामृत कृपा हस्ते देशी तुमची शरणागता कारुण्य सिंधू गुरुराया. भगवान भक्त भागवत तू अनाथनाथा तारक तू भक्त भयहारक तू उद्धरी दे गुरुराया. गणेश विघ्न हारक तू सिद्धी बुद्धिदायक तू व्याप्य व्यापक सकळही तू अव्यक्तपणे सर्वदा वधून शक्ती गुण तुझे म्हणून वेद मनी लाजे. ऐसे अद्भुत क्रीडन तुझे असंख्य रूपे अद्वयपणे तेची तू अससी मूर्ती महावाक्य बोध स्थिती स्व स्वरूपदाने सहज स्थिती तुझे ये अनुग्रह मूर्ती. दत्तात्रेया जगद्गुरो तुझ्याच कृपे सदा भरो काय वाचा मनवरू नामांस कीर्तनी सर्वदा तारावया यज्ञजन कल्पानुकल्पे तव लीला संचरण अगाध लीला परमगहन जाणे कोण तुझ्या विना. त्रेता द्वापारादी चतुर्युगी विविध रूपे तू महायोगी श्रीपाद श्रीवल्लभ नामे कलियुगी लीला करीशी गुरुराया. या दिनाते उद्धरावे भव सिंधुतुनी वाचवावे भ्रांती फेडुनी सांभाळावे. तव चरणी शरण सर्वदा यदु बोधका अवधूता वारी मम बहुव्यथा मुखे रस भरित तव कथा एओ तुझिया कृपेने तव कथा वारी भवव्यथा. त्या वाचूने जिने रुथा पुन्हा पुन्हा तव चरणी माथा राहो सर्वथा तव कृपे. तू चित्स सूर्य चिदंबरी संत रूपे तव प्रभाभुवरी लीला विनोदे उद्धरी आगमा निगमा नकळेजी. तू आचार्य मुखे बोलसी संत रूपे वर्तसी अवधूत रूपे विहरिसी स्वानंदे मस्त सर्वदा. जीव अल्पज्ञ अल्पमती अविद्याग्रस्त म्हणून खंती मुखे फेडीसे संत भ्रांती तव कथा प्रगटोनिया. श्रोते पुसती कोण ग्रंथ सांगू श्रीपाद चरित्रामृत. श्री गुरुमाऊलीला स्पष्ट श्रीपाद कृपे होतसे. चमके जरी काजवा तरी काय तयाने सूर्य दिसावा कवने रसे जीव वावा अमृत रस. हे तो स्वतः सिद्ध स्वभावे तेने भक्त करुणेस्तव धरावे. रूप असोन अरूप भावे आकळे जो भक्तांसी गाऊ लीला आवडीने जी पवित्र करी अंतकरणे सहजी स्व उद्धरणे साधती भक्तजन. भक्ती ज्ञान समन्वित कर्मयोग शास्त्र सिद्धांत कृपावरादे जे साक्षात वाङ्मय रूप श्री दत्ताचे असे मुख्य आत्मप्रचिती जी नसता वेदशास्त्र विरोधी भौतिक देव अध्यात्मस्थिती सिद्ध करणे सर्वदा. शंकर भट सद्भक्त ब्राह्मण करीत असता तीर्थाटन उडपी क्षेत्री घेता दर्शन जगद्गुरु श्रीकृष्णांचे. परमसमाधान पावले भगवंते त्यासी आज्ञापिले जा कन्याकुमारीसी भले सेवी परमेश्वरी ते. ईश्वर असे हृदयस्थ जरी ईश्वर शक्ती कृपा न करी भजननिष्ठा नसे जोवरी तोवरी तो अप्राप्यसा. शंकर भट्ट यात्रा करी दर्शन अर्चने कन्याकुमारी सेविता अति आदरी संतुष्ट भगवती सांगतसे. शंकरा तव अंतरंग भक्तीने प्रसन्न मी तव साधने संपूर्ण सार्थक श्रीपाद दर्शन होईल कुरव पुरांत. श्रीपाद दर्शने सौख्य शांती श्रीपाद दर्शने विमलमती श्रीपाद दर्शने मोक्षमती वर्णवेना कोणासही. एवंची सर्वोत्तम साधिका आदर्श आद्य भक्त अंबिका शिवदर्शनोत्सुक कन्यका देवता जी तपे प्रेरी जाती शंकर भट त्यानुसार. आले मरुत्व मैले परिसर जो द्रोणागिरी खंड साचार जे दिव्य औषध दिवन असे गहन वन माझारी कित्येक तप करीती निर्धारी ऐसे करता गिरिकंदरी. संत दर्शना पातले तव गुहेत प्रवेशता समोर व्याघ्र पाहता श्रीपाद श्रीवल्लभा ताता तारी तारी गुरुरया ऐसे शंकर भटजींचे आक्रंदन एकोनी आले तपस्वी महान. धन्य रे तू भाग्यवान दैवे येथे पातला श्रीपाद श्रीवल्लभ भगवंत सदेह प्रगटती कलियुगांत. करुणाकार प्रत्यक्ष श्रीदत्त प्रगटे भक्त तारावया. हे जाणती योगी ज्ञानी आणि परमहंस विज्ञानी हा व्याघ्रही श्रीपाद स्मरणी वंद्य महात्मा जाणरे. शंकर भट्ट त्या नमिता व्याघ्रे ओंकार उच्चारिता श्रीपादराज शरण प्रपद्मे म्हणता परमाश्चर्य वाटले. त्या व्याघ्रा जागी दिव्य पुरुष प्रगटोनी वंदी तपस्व्यास आकाशमार्गे स्वस्थानास गेला तो निघुनी. शंकर भटास तपस्व्याने नेऊनी गुहेत आदराने अग्निसह यज्ञ साधने स्वसंकल्पे निर्मिले. तपस्वी म्हणती कलियुगी मानव होत चालला भोगी सत्कर्म यज्ञयोगी देवता संतुष्ट करेना. अधिदैव कृपे अनुकूल प्रकृती नसता प्रकृतीची विकृती साहवेना तरी शांती प्राप्ती होईल धर्माचरणाने. यज्ञांत सहज धर्माचरण व्यष्टी समष्टी कल्याण कृतज्ञता समूह व्यवस्थापन संघटनही घडत असे. धर्माचरण न होता कोपे प्रकृती तत्वता त्यासी यथाकाले दंडिता कठीण साहने मानवासे. शंकर भटजी भारावले साष्टांग नमुनी प्रार्थती भले. श्रीचरणे शरण आम्ही मुले नव्हे योगी पंडित. हे सिद्ध मुनी महाराजा वारी संदेह मनीचा माझा वरदहस्त तव मस्तकी माझ्या असो द्यावा सर्वदा. मज श्री कन्यका देवीने आज्ञापिले श्रीपाद दर्शने जाई मार्गी संत दर्शने श्रीपाद कृपे घडतील. तव हे व्याघ्र महात्मा मुनी आपण सिद्ध महामुनी दर्शन घडले मज लागुनी परम विस्मय वाटतसे. कोण हे व्याघ्रमुनी आपणही या घोर विजनी. श्रीपाद वल्लभ दत्त महामुनी कोण कसे निरूपावे. कथा व्याघ्रेश्वर सांगती. गोदा मंडली आत्रेयपुरी वसती. काश्यप गोत्री ब्राह्मण दंपती वागती स्वधर्माने. ब्राह्मण विद्वान आचार संपन्न परिपुत्र मती मंद ध्यान नामे व्याघ्रेश्वर बुद्धिसान केवळ शरीर वाढत असे. पिता बहु प्रयत्न करी पुत्र मतिमंद चिंता अंतरी संध्या वंदनादिक न करी व्यथा अत्यंत वाटत असे. ब्रह्मा मुहूर्ती स्वप्न त्यासी पाहिले दिव्य बालकासी गगनांतुनी अवतरे भूमीसी दिव्य प्रकाश दाटला. श्रीपाद व्याघ्रेश्वरा लागून म्हणती तुझ न भय जाण लाभे शुभ संपूर्ण जाता बद्रिकाश्रमासी. ऐसे सांगून दिव्य बालक अंतर्धानले व्याघ्रेश्वर. बद्रिकाश्रमी निघाले यात्रे अन्न पाण्यादी अनुकूलले दत्तकृपे ते धवा. मार्गी सोबत चाले श्वान उर्वशी कुंडी बद्रिकाश्रमी स्नान करिता तेथ सिद्धगण अवचित पातले. येती दिव्य कांती अवधूत शिष्यगणही समवेत. तव श्वान अंतर्धान होता आश्चर्य होय व्याघ्रेश्वरा. त्या विनये नमून विचारिले संतोषी संत सांगती भले. श्वान रूपे पूर्व पुण्य प्रगटले भेटावावया आम्हासी श्रीपाद श्रीवल्लभ कृपे तू येथ. ही दिव्य भू नरनारायणे पुनीत यावर व्याघ्रेश्वर पुसत. कोण श्रीपाद का कृपा ते साक्षात श्री दत्त महान करीती भारद्वाज त्रेतायुगी यजन नामे सावित्र काठक चयन. पिटिकापुरी जाहले तेथ येती शिव पार्वती तयासी मंगल आशीर्वाद देती. तुमचे कुळी सिद्ध महात्मे अवतरती कृतार्थ हो गृहस्थाश्रम जन्मोजन्मीचा पुण्य संचय. ओघ चालला गंगापय सकलांचे वारी तापभय. तरी ये श्रीदत्त भक्ती हाता भाग्य श्रीपाद चरणी प्रीती कृपे प्रसाद शरणागती उत्कट स्मरणे ते संतोषते. करुणाघन अवतार हा व्याघ्रेश्वरा तव भाग्य भले जे श्रीकृपे पोशिले तपा आचरी. या गुहेत भले येऊ वर्षानंतर यमे करी कृतीचे दमन विवेक शमवी मन सदा असो अनुसंधान. आत्मस्वरूपा माझारी गेले संत प्रवर द्रोणागिरीसे. व्याघ्रेश्वर गुहेत ध्यानासी परिमन व्याघ्र रूपासी पूर्व संस्कार ध्यातसे. एसी होता तीव्र धारणा तो व्याघ्र रूपची जाहला जाना. वर्षाने संत प्रवर येता जाना व्याघ्र रूपे दिसेतो. जाणोनी ते देती आशीर्वच ओंकार मंत्र सवेच. श्रीपादराज शरण प्रपद्मे हाच सप सर्वदा चालू दे. व्याघ्र रूपे कुरवपुरी पातला आदरे चालवी जपाला. तेथ साक्षात भगवंत भेटला श्रीपाद रूपे तयाला. कुरवपुर ग्रामी सत्संगदानी अंतर्ज्ञानी श्रीपाद मुनी होता भक्तांची विनवणी. एकूण येती त्वरेने भक्तवत्सल परमात्म्याने चालता कृष्णा जलावरी प्रेमाने.
प्रगटुनी सुंदर कमळांनी झेलली प्रभू पदकमले. पैलतिरी श्रीपाद स्वामी त्वरे चालले मनोगामी. व्याघ्रेश्वरा अति आर्तनामी स्वामी प्रेमे कुरवाळीती. व्याघ्रेश्वर ठेवी चरणी मस्तक प्रगटले भाव अष्टसात्विक. प्रक्षाळी भावाश्रू उदक श्रीचरणांते. स्वामी म्हणती व्याघ्रेश्वराला पूर्वजन्मीचा तू मल्ल भला. परिव्याघ्रासी अतिक्रूर तयाला अन्न पाणीह न देसी. शृंखलेत बांधोनी तयासी ठेवीत होतास प्रदर्शनासी. या कारणे या योनीसी यावे लागेल तुजलासी. याच कारणे नीच योनीसी जावे लागले असते तुजसी. त्या दुष्कर्म हरण कृपेसी मदनुग्रहे लाभलासी. व्याघ्ररूप तव इच्छेनुसार घ्यावे सोडावे साचार. होतील सिद्ध दर्शने फार लाभतील आशीर्वाद. तव स्मरण भक्तीने खास संतुष्ट मी जगन्निवासा घे योगमार्गी प्रावीण्यास. मदकृपेने येच क्षणे सिद्ध तपस्वी सत्संगी शंकर भटजी पुण्यभागी श्रोत्या वक्त्या भोगत्यागी सौख्य शांती श्रीपाद कृपे. इति श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत शंकर भट संमत. श्री स्वामी समर्थावतधारक परमपूज्य गुरु माऊली चरणार्पण नमस्तु. तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.